शेतकरी राजाला नवीन तंत्रज्ञान, कृषी व प्रणाली समजावून दिल्यास कृषी मूल्य साखळी विकसित झाल्याने शेतकऱ्यांच्या जीवनात मोठे परिवर्तन घडून येईल. महाराष्ट्राचे हे पाऊल क्रांतिकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. कृषी मूल्य साखळी भागीदार बैठक 2024चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या भागीदार बैठकीत 15हून अधिक शेतकरी उत्पादन कंपन्या तर विविध ख्यातनाम विपणन कंपन्या यांच्यासमवेत सामंजस्य करार करण्यात आले. सामंजस्य करारांमुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांना एक मोठी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. त्याचा शेतकरी व नागरिकांना फायदा होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. आपण 2028 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन बनवण्यासाठी ब्लूप्रिंट तयार केली आहे. इकॉनॉमिक ॲडव्हायझरी कौन्सिलची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये कृषी, उद्योग व सेवा क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. कृषी मूल्य साखळी भागीदार बैठकीमध्ये मका, बाजरी, कापूस, कडधान्य, सोयाबीन, फळे, भाजीपाला आदी 59 शेतकरी उत्पादक कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या कंपन्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून 42,000हून अधिक शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करतात.